जिल्ह्यात कंत्राटी अधिकारी कर्मचाऱ्यांचे काम बंद आंदोलन आजचा दहावा दिवस. राष्ट्रीय आरोग्य अभियान कार्यक्रमाअंतर्गत कार्यरत सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे नियमित जागेवर समायोजन करा अशी मागणी करत महाराष्ट्र राज्य आरोग्य अधिकारी कर्मचारी एकत्रीकरण समितीच्या वतीने काम बंद ठेवून जिल्हा परिषदेसमोर गेली दहा दिवस ठिय्या आंदोलन सुरू आहे. यावेळी प्रशासनाला मागण्याचे निवेदन देण्यात आले. यात म्हटले आहे की राष्ट्रीय आरोग्य अभियान कार्यक्रमाअंतर्गत कार्यरत सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांचे नियमित जागेवर समायोजन करा. जोपर्यंत समायोजन होत नाही तोपर्यंत नियमित कर्मचाऱ्यांप्रमाणे सर्व भत्ते लागू करा. ई एस आय सी ग्रॅज्युएटीसह इतर लाभ द्यावेत. मानधनात पंधरा टक्के वाढ करावी आदी मागण्या यावेळी करण्यात आलेल्या आहेत. गेल्या अनेक महिन्यापासून सुरू असलेल्या लढ्याकडे शासनाने दुर्लक्ष केल्याने मंगळवारी एकोणीस ऑगस्टपासून महाराष्ट्र राज्य आरोग्य अधिकारी कर्मचारी एकत्रीकरण समितीच्या वतीने काम बंद ठेवून जिल्हा परिषदेच्या समोर ठिय्या आंदोलन करण्यात आलेले आहे. आज या आंदोलनाचा दहावा दिवस असून जोपर्यंत मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आंदोलन मागे घेणार नाही, उलट आंदोलन अधिक तीव्र करू अशी भूमिका या समितीने मांडलेली आहे.
नोकरी आपल्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर पुढच्या खाली करा. एक रुपयाचा कढीपत्ता शासन झाले बेपत्ता. एकच नारा, समायोजन करा. एकच नारा, समायोजन करा. हम सब एक है, हम सब एक है. एनएचएम कर्मचाऱ्यांचा विजय असो. एनएचएम कर्मचाऱ्यांचा विजय असो. हम सब एक है, हम सब एक है. इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद. एकच नारा, समायोजन करा. एकच नारा, समायोजन करा.
सेविका सांगली जिल्ह्यातून बोलते. आम्ही राष्ट्रीय आरोग्य अभियानामध्ये गेली म्हणजे पंचवीस वर्ष झालं, दोन हजार पाच पासून आम्ही कार्यरत आहोत. आम्ही वारंवार शासनाला सांगूनही आमचं समायोजन नाही. आमच्यामध्ये सर्व कॅडरची लोकं आहेत. त्यामध्ये आम्ही आरोग्य सेविका आहोत, कंत्राटी टी बीचे कर्मचारी आहेत, त्याचबरोबर डाटा ऑपरेटर आहेत, सर्व म्हणजे एक्सरे टेक्निशियन आहेत, आर बी एस के शालेय आरोग्याचे कर्मचारी आहेत, एस डी एच आहोत. असे सर्व विभागाची लोकं आम्ही एकत्र आहोत. शासनाला आम्ही सदतीस दिवस गेल्या वेळी संप केला होता. त्यावेळी शासनाने ते सोळा महिने झालं आम्हाला एक जी आर दिला की तुमचं स- सेवेत समायोजन करतो. सोळा महिने झालं असूनही आम्हाला शासन सेवेत समायोजन करून घेत नाही. वारंवार आम्हाला कोणत्याही गोष्टीचं भूलतापा देऊन आम्हाला परत पाठवलं जात आहे. आम्ही पुरासारख्या परिस्थितीत आम्ही गे- चार दिवस झालं काम केलं. अशा वेळेला आम्ही आमच्या कर्मचाऱ्यांच्या मस्टरला सही केली नाही किंवा कोणताही आम्हाला पगार त्यातला मोबदला दिला जाणार नाही. आम्ही एक सेवा म्हणून तिथं सेवा बजावली. कोविडसारख्या काळातही आम्ही खूप चांगल्या प्रकारे काम केलं. कोविडसारख्या काळातही काम करून आमच्या काही महिला असतात, महिला कर्मचारी असतात किंवा बंधू असतात, ह्या म्हणजे कर्करोगासारख्या आजाराने गेली, काही ॲक्सिडेंटने गेली. आम्हाला कोणत्याही प्रकारचं विमा संरक्षण नाही, कुठल्याही सेवा दिल्या जात नाहीत. आमच्या आम्ही आम- कुठलेही गृह कर्ज असले किंवा आम्हाला कोणतंही कर्ज मिळत नाही. आम्ही आमची खूप म्हणजे कुचंबना चालू आहे. शासनाने आता शेवटचा एल्गार आमचा समजावा. आम्हाला जर ह्यामध्ये से- शासनाने जर सेवेत समायोजन घेतलं नाही, आज आम्ही दहा दिवस झाला इथं उपोषणाला असो आहोत, तरी शासनाने आमची कोणत्याही प्रकारची दखल घेतली जा- घेतली नाही. जर ही दखल जर घेतली नाही तर आम्ही पुढच्या आमरण आमरण उपोषणालाही आम्ही मागं बघणार नाही. त्यामुळे ह्या शासनाने आम्हाला शेवटची एक संधी द्यावी व आम्हाला लवकरात लवकर सेवेत समायोजन घ्यावं, ही आमच्या कंत्राटी कर्मचाऱ्यांची एक विनंती आहे.
वाळवा तालुका. कमीत कमी आम्ही दहा ते दहा आज संपाचा दहावा दिवस आहे. शासनानं काढून जी जी आर काढून कमीत कमी पावणे दोन वर्ष झालेले आहेत. आज सीतेला पण बारा वर्षानं वनवास होता, त्यावेळेला त्या वनवासातून पण सीता पुढे आली. पण आमच्या मुलींना वीस ते पंचवीस वर्ष वनवास भोगून पण जर शासन न्याय देत नाही तर ह्या शासनाने आमचा थोडा विचार करावा. एक एक वेळेला चार चार महिने पगार होत नाहीत. अशा वेळेला एक एक घरात मुलींच्या घरात चुलीसुद्धा पेटत नाही आणि एक एक विधवा वगैरे अशा आहेत. अशा मुलींना तर आमच्या घरात अन्न पाणी देण्या पण भात आमटीवर पण काम करणार आहे. आणि कोरोना काळात बऱ्याच आमच्या महिला जागी पण मेलेल्या आहेत, ॲक्सिडेंटमध्ये गेल्या, मध्ये कार कर्करोगाने गेल्या. त्यामुळे विमा संरक्षण तर कोणते नाही आणि पगाराचा तर कधी पगार दोन महिने होतं, कधी चार महिन्याने होतं ह्याच्या. आणि पंधरा कॅडरचे आमचे जे आहेत त्यांच्या मागण्या मान्य कराव्या शासनाला, या मायबाप सरकारला एवढीच आमची विनंती आहे. आणि जर शासनाने आमचे हे केले नाही तर तीन तारखेपासून आम्ही सगळ्या आमरण उपोषणाला बसवत, एवढी शासनाला कळकळीची विनंती आहे.